कराड तालुक्यामध्ये पावसाची धुवाधार बॅटिंग. वर्षासरीचा आनंद घेण्यासाठी अगाशिव लेणी, अगाशिव डोंगर कराडपासून फक्त 4 ते 5 किलोमीटर अंतरावर आहे. सर्वांनी याचा लाभ घ्या. पहा शिवराष्ट्र न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनेलवरती. हे आगाशिव येथील पवित्र श्री क्षेत्र अगाशिव येथील पवित्र भगवान भैरवनाथाचे मंदिर, कंबळ भैरवी मंदिर. हा खळाळता निसर्ग. निसर्गरम्य असे ठिकाण आहे. निसर्गाच्या सानिध्यात असे नवनवीन नैसर्गिक व्हिडिओ पाहण्यासाठी शिवराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट करा. हा कंबळभैरीचा लेणी धबधबा आहे. आता आपण आत मंदिरात जाऊया. हे कंबळभैरीचे मंदिर आहे. त्यामध्ये हत्ती, द्वारपाल, महादेवाचा नंदी.
सर्व निसर्गप्रेमी भाविक यांनी या ठिकाणास भेट द्यावी. हे असं ठिकाण आहे शांत. नवरात्रोत्सव चालू आहे या ठिकाणी.